लक्षात या गाड्या सुटल्या. 43 सुटला. भव्य आणि दिव्य असं मैदान या मैदानात येतोय.
अतिशय सुंदर अशी गाडी क्रमांक 43 मध्ये लढत चालू आहे. बघा लढत कशी चालू आहे. गावठी सुद्धा कसे पळतायत, तोडीस तोडत तोडीस तोडत काही घडू शकत.
कोण कोणाला कमी नाही.
अतिशय सुंदर.
शेवटच्या क्षणाला काय घडलं? ड्रायव्हरांचा कस पणाला तसा बैलांचा सुद्धा कस पणाला
आणि पंचांचा सुद्धा कस पणाला लागलेला आहे.
आणि पंचांनंतर थर्ड अंपायरांचा सुद्धा कस पणाला.
वळवा चला 44 वळवा.
सुंदर असं देखणं आयोजन नियोजन राजेंद्रजी मस्के साहेब शेतकरी मित्र तथा अतिशय सुंदर असा भव्य दिव्य मराठवाडा केसरी 26 HP Sonalika tractor.